नक्कीच हा लढा हा लोकशाहीसाठी आहे, हुकुमशाही विरोधात हा लढा आहे आणि तो लढा आम्ही लढणार. आणि गाव भेटी दौऱ्यांमध्ये आपल्याला एक रोष दिसून येतोय, कारण का एक प्रकारे मागच्या दहा वर्षात सोलापूरकरांचा विश्वासघात झाला आहे. जे काही वचन दिलं होतं पंधरा लाखाचं असेल, एअरपोर्टचं असेल, ते काही होऊ शकलं नाही सोलापुरात, पाण्याचं नियोजन असेल. आणि म्हणून लोकांना आज साथ ही काँग्रेस पक्षाची महाविकास आघाडीची हवी आहे आणि ते तो विश्वास त्यांना देण्यासाठी आम्ही गावभेटी दौरा जरांगे साहेबांनी सांगितलंय की ते करा, पण आता आचारसंहिता लागू झाली आहे, आता तो विषय नाही. आमचं तर समर्थनच आहे आणि नेहमीच समर्थन असणार आहे. खरं तर विरोध हा भाजपचा झाला पाहिजे, कारण का घरबंदी झाली पाहिजे गावबंदीपेक्षा, कारण का जी भाजपनी जे जो जी खेळी केली आहे आरक्षणाबाबतीत, एक दिवसाचं अधिवेशन घेतात पण विरोधकांना बोलायला पण देत नाही, त्यांना उघड पाडण्याची वेळ आली आहे. आणि ती गावबंदी करून आम्ही आम्हाला पण जर गावबंदी केली तर ती जी वस्तुस्थिती आहे किंवा भाजप कशी खेळी खेळतंय हे पण आपण लोकांसमोर आपण आपल्याला जर मांडायची संधी मिळाली नाही तर परत एकदा भाजप खोटं नाटं सांगून लोकांची दिशाभूल करेल. म्हणून मला असं गा मला असं वाटतं गावबंदीपेक्षा घरबंदी भाजपच्या नेत्यांची करणं, एकनाथ शिंदेजींची आणि देवेंद्र फडणवीसची करणं त्यातच साध्य होईल, कारण का ह्याच्यातून एक एकंदरीत गावबंदीमधून कुठेतरी भाजपला फायदा होईल, कारण का बीजेपीची जी फसवणुकीची वस्तुस्थिती आहे ती आपल्याला मांडता येणार
आता काही
मराठा समाजाला तसं तुम्ही आवाहन करणार आहे?
केल्या.
आता काही कार्यकर्त्यांनी शेवटी म्हटलं की आपण एकोणीस नंतर परत आत्ताच आलाय, मध्यंतरी संपर्क ठेवला नाही, त्यामुळं त्यांना जे काही प्रश्न सोडवायचे आहेत त्याला अडचणी येत आहेत.
जे खासदार खासदार दहा वेळा भाजपचे होते, माझा मतदारसंघ त्यावेळेस मी सांभाळलेला, मी दुसऱ्यांच्या ह्याच्यात नाक खुपसत नाही. आपण विश्वास ठेवलेला की हे करतील, पण काय झालंय सगळे भाजपचे असल्यामुळे लोकांच्या वतीने बोलायला कोणी राहिलं नाही, कारण का लोकांच्या वतीने बोलणं म्हणजे भाजपच्या मंत्र्यांच्या विरोधात बोलणं, आणि ती हिंमत कोणात नाहीये, कारण का तिथे हुकुमशाही चालते. म्हणून एकमेव सोलापूरमध्ये विरोधी पक्षाची म्हणजे मी एक एक काँग्रेसची आमदार आहे आणि लोकांच्या बाजूने प्रश्न मांडणारच, लोकांना वाऱ्यावर ठेवण्याची आमची संस्कृती नाही.
सोलापूरच्या विकासात शिंदे साहेबांचा सिंहाचा वाटा आहे, त्यामुळे मिळणारं यश समाधानकारक असेल की नेत्रदीपक असेल?
शंभर टक्के शिंदे साहेबांनी खूप विकास सोलापुरात केला आहे. भाजपला तसं बघितलं तर पंचवीस वर्ष सत्ता होती, त्यांचे पंचवीस वर्ष खासदार होते, त्यांनी फारसं काहीच केलं काहीच केलं नाही. मागच्या दहा वर्षात पण लोकांनी आषाढभूतेंनी त्यांच्याकडे बघून त्यांना एवढं भरघोस मतदान केलं, तरी खूप मोठ्या प्रमाणात लोकांचा विश्वासघात भाजपने केला.
शिंदे साहेबांचा.